तर मंडळी तुम्हाला इकडे दिसतंय बघा भात, हा बघा भात, आणि हा मेहनतीचा भात आहे. पाच सहा महिने वाट बघून हा भात तयार झालेला आहे. हे बघा. तर मंडळी पोचलेलो आम्ही शेतावरती. हे बघा इकडे हे सुकत घातलंय बघा भात, आणि इकडे आमची माणसं बघा. हे बघा, हे बघ, हे बघ याच्यात पाणी आहे.
भाकरी खायची अजून.
फराळ दिवाळीचा, खा खा. भाकरी खाल्ली हो?
नाही बा,
मग खा, भाकरी खाऊन घे आता.
एवढं कौलं आणली आणि तर सुकत घातलं का तिथं डीक घाल.
तर मंडळी हा इकडे भात सुकत घातलाय बघा, हा इकडे भात सुकत घातलाय काय बघा. तर हा सुकत घातलाय इकडे, कारण की या टायमाला भात कापून झोडून होतो, तर यंदा पावसाने हैराण केलंय. तर इकडे असे हे मग हे भात असं सुकत घालायला लागतंय बघा. तर आज बघू, आज पाऊस शक्यता कमी आहे पावसाची, तरी पण काय सांगता येत नाही. तर हे असे भात आहे बघा सुकत घातले, हे तुम्हाला दिसतंय इकडे. हे बघा पुढपर्यंत दिसतंय तुम्हाला. हा बघा मंडळी, <clears throat> हे बघा मंडळी भात ओला आहे. तर इकडे मामा आणि पप्पा भात पलटी करतायत हे बघा, जेणेकरून पटकन सुकेल तो. हा बघा किती भिजलेला आहे, हे बघा दिसतंय बघा, काड्या ओल्या ओल्या झाल्यात. हे बघा यंदा पावसाने खूप हैराण केला आहे ना हो, है ना. पण यंदा भरपूर पाऊस लांबवला, पण ह्या टायमाला पडतो पाऊस मग
कधी आला तर समजा एखादा
पण असा नवरात्रीत पडतो पाऊस, पण हा पाऊस खूपच यंदा लांबवला तो.
रत्नात किंवा तुळशींच्या लग्नाला एखादा कधी आला तर.
तोपर्यंत सगळी कामं उरकतात ना भाताची. तर मंडळी भात काय कापायचा नाही, आणून झोडायचा आहे. तर आता चाललो झोडायला भात. चला बघू, जेवढा झोडून होतंय तेवढा झोडायचा आहे, कारण की पावसाच्या आधी जर भात झोडून झाला तर चांगलंच आहे.
नाहीतर मंडळी आम्ही भात इकडून घेऊन डोक्यावरनं घरी जायचो आणि तिकडेच झोडायचो, पण आता तसं करत नाहीत, भात झोडतात शेतातच. तर आपल्याला हा भात झोडायचा आहे, तर कारण की इकडनं बरं पडतं, कारण की ओझं खूप असतं, तर मग आणि वरती चढायला पण खूप आहे, तर मग शेतात झोडणं हे बरं पडतं. तर मग आता आपण भात इथंच झोडणार आहोत.
कापड आणा काला.
याच्यावर कोण जोडलेला आहे?
एवढ्याशे
एवढ्याचे.
हे बघा मामा आणि आई.
एवढे शेवट जोडलेलं आम्ही दोघांनी.
काय ते बघ.
तर तुम्हाला आम्ही पुढे दाखवू भात झोडताना.
तसं तुमच्या टाकीत काय आहे?
तर आता आमची माणसं भाकरी खात आहेत, वाजलेत साडे अकरा.
पान आणला.
हे बघा आईने येताना भाकरी आणली आणि मामाने सकाळीच आणले. तर आता त्यांना भाकरी खाऊ दे, आपण पण भाकरी खाऊन आलेलं घरातनं.
लाडू देशील?
तर मंडळी हा आहे आमच्या शेतावरचा नजारा. हे बघा
झोपलाय का जागा आहे?
हा झोपला, हा इकडे भात कापायचा आहे.
मगाशी झोपला होता का?
तू फोन केला होतास ना?
हो.
पाच ठिकाणी
मंडळी बसलो आहे, घरचे आमचे भाकरी खात आहेत. तर मग थोडा वेळ बसलो इकडे, त्यांचं त्यांची भाकरी खाऊन झाली की मग आपल्याला भात जोडायला सुरुवात करायची.
बघूया नाही तर कसं जोडता
तर पहिले आम्ही लहान असताना आहे ना, आम्ही
मग हा एवढा जोडलेला फक्त त्याच्यावर.
जोडा.
भात आणायला इकडेच यायचो मामाकडे.
काय काय
तर कधी कधी कंटाळा यायचा, तर मग आम्ही वाडीमध्ये लपून बसायचो, पण आई आमची शोधून आम्हाला घेऊन यायची मामाकडे भात आणायला. तर त्या पण आठवणी आहेत. आणि आता काय आपण भात घरी घेऊन जात नाही, तर मग आता शेतावरतीच भात झोडतात, ते बरं पडतं, कारण की वरती खूप असं चढण आहे, तर मग चढायला पण खूप भारी पडतं. तर मग शेतावरती भात जोडून मग भात आहे तो घरी घेऊन जाऊन सुकत घालतात. तर मग बघू आपण पुढे व्हिडिओमध्ये मस्त आपण भात जोडणार आहोत. तर मंडळी आता भात जोडायला सुरुवात करतो आम्ही. इकडे ही पिशवी ठेवली भात जोडायला आणि त्याच्यावरती
कुठे हा कुठं खाल्लेला आहे? खाल्लेला होता रे.
हा दगड ठेवला आहे बघा.
तो कुठं आहे? खाल्लेला होता नाही.
तर मंडळी पेंडे इकडे काढून घेत आहेत हे बघा. आणि हा मला वाटतं भात झोडलेला आहे, आतमध्ये ठेवला इकडे, जेणेकरून पाऊस जेणेकरून भिजू नये म्हणून. तर मंडळी इकडे पेंडे बाहेर काढलेले आहेत हे बघा. आता आपल्याला हा पूर्ण भात झोडायचा आहे आणि हा झोडलेला भात बघा इथे ठेवला आहे.
म्हणून सांगितलं होता इथं मांडी मारायला जाऊ दे.
तर मंडळी आपल्याला झोडायचं याच्यावरती भात, हे बघा हा जाता आहे ना रे.
आणि भात उडू नये म्हणून इकडे एक सेफ्टी साडी लावतायत. हे बघा, इथे एक काठी
अजून पुढं हवी.
पुढं खैर आहे.
उडतंय. अशा प्रकारे भात झोडायला सुरुवात झालेली आहे.
व्यवस्थित झालं.
हे करते ना.
तर मंडळी हे बघा, पूर्ण दाना दाना पडलाय. हे बघा, दिसतंय तुम्हाला? एकही दाना दिसणार नाही तुम्हाला. एक दाना याच्यावरती. हे बघा, सगळे दाणे पडलेत खाली. हे बघा, पप्पा झोडताय इकडे आणि आता आपण पण झोडायला सुरुवात करू.
खाली पायात बघ.
पॅक केलेला आहे.
तर मंडळी इकडे भात झोडतायत. हे बघा, आणि हे भाताचे दाणे बघा पडले तिकडे, तुम्हाला दिसतंय इकडे. हे बघा, हा असं आमच्या इकडे भात झोडतायत. हे बघा. तर मंडळी पाऊस हा काय सांगता येत नाही, कधी येतो. तर त्याच्या आधी आपल्याला हा भात झोडून घ्यायचा आहे. इकडे आमची माणसं झोडतायत. हे बघा.
पप्पा तसून काढा. नाही पाहा लागेल. लगेच जाणार तो.
त्यांना सांगायचं आहे, ह्याच्या पुढे आम्ही इथे मुंबईत आणून विकले तर तुम्ही इथे याल काय म्हणा.
ते मसला ते म्हणतात की आम्हाला पण करायचे आहे असं सांगित होते.
बरं आहे. आमच्याकडे तरी ये आता सुतक आलाय का? सुतक निघेपर्यंत आम्ही दिलेलं असतं तुमच्याकडे.
तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय ना.
तुझ्या आला की भात नको घालायचा.
तर मंडळी फायनली भात झोडून झालाय.
बार किती आणलं ना?
हे बघा अवतार बघा, घाम आलाय सगळा. हे बांधलेलं कारण की धूळ तोंडा नाकात जात होती म्हणून हे बांधलेलं आहे.
हो.
हे बघा, आणि आता वरती बा आणि वरती भात बांधून ठेवलाय, तो पण खाली आणायचा आहे आणि तोही झोडायचा आहे. तर तेजू गेला जेवण आणायला आणि मग नंतर जेवू आणि मग तो भात खाली आणून परत झोडू. हे बघा हालत बघा काय झाले. तर मंडळी हा चेहरा बघा एकदम घाम घाम झालाय बघा. तरी पण एक तास गेला भात झोडायला. चला तरी पाऊस पावसाची आज मेहरबानी आहे, तर पावसाला मला आज येऊ नको आमचं होईपर्यंत. तर मंडळी हे पेंडे इकडे पप्पा लावतायत बघा. हे बघा पेंडे लावतायत, झोडून झालेत ते, तर एक एक द्यायचं आहे त्यांना. तर मंडळी तुम्हाला इकडे दिसतंय बघा भात, हा बघा भात, आणि हा मेहनतीचा भात आहे. पाच सहा महिने वाट बघून हा भात तयार झालेला आहे. हे बघा, आणि आमच्या माणसांची मेहनत आहे. हे बघा, तर आता झोडून झालाय आणि हा तुम्हाला भात दिसतोय बघा, खूप मेहनतीचा आहे आणि नवीन बियाणं आहे. तर यंदा खूप वेळ लागला तरी पण पावसाच्या कारणाने, नाहीतर यावाला आमचं भात वगैरे होतो झोडून. हे बघा तुम्हाला दिसतंय इकडे हे भात झोडलेलं आहे. आई इकडे ही घाण काढते, हे बघा पेंड्यांची, हे मामा इकडे साफ करतोय बघा. तर अशा प्रकारे भात झोडून झालेला आहे, अजून पण आहे. तर हे पेंडे आहेत ते काय केले ते डुकरांनी?
लोलले लोलले
अच्छा, डुकर लोलतात मग खातात.
खातात.
हा खाल्लेला भात आहे,
हा.
मग
हा तेव्हाच तो असा दिसतोय. तर मंडळी हा बघा, हा भात बघा थोडासा वेगळा वाटतो हा बघा, आणि थोडासा खाल्लेला पण आहे. तर हा काय भात उपयोगाचा नाही आहे. तर पप्पा आमचे सांगतायत डुकरं खूप नुकसान करतात है ना.
हम्म.
तर आता मामा थोडासा भात वारवतोय जेणेकरून ती घाण आहे ती थोडी निघून जाईल. हे बघा,
इकडे.
तर मंडळी खाज उठायला लागली हाताला. हे बघा पेंड्याला खाज असते, तर खाज उठते कारण की घाम येतोय ना, तर मग त्या घामाला ते काही कण असतात ते चिपकतात आणि त्याच्याने खाज येते. तर ह्या तर हा हा एकमन नाही व्हायचा भात.
तर येईन त्यांचा
हा
ह्या भरतील दोन पिशव्या.
म्हणजे कसं मोजताव एक मन म्हणजे?
सोला पाहिजे.
सोळा पाहिली म्हणजे एक मन. हो काय होईल मला वाटते, सोळा पाहिल्या व्हायच्या ना त्या.
अरे दोन तीन पिशव्या भराय हव्यात येड्या.
हो काय
मग
मग ह्या ह्या चोंड्याचा तरी किती होतो म्हणता? एक मन होतो भात एका ह्या चोंड्याचा पाच मन भात होतो.
पाच सहा तरी व्हायला हवा.
अरे व्हायला पाहिजे. हो मग.
व्हायला पाहिजे.
कुठल्या ह्या चोंड्याचा दहा मन भात पण झालाय का कधी असा? तर मंडळी पियाला पाणी आणायला चाललोय मी आणि तेजू. बघूया हाय काय उपीळ उपलेटीचा पाणी आहे काय बघाय. हा बघा तेजू. हा काय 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 सुकलं खैर. तर मंडळी हा बघा तेजू कलशी घेऊन आलाय. माझ्या हातात आहे हा बिसलेरीचा बाटला. हाय हाय वाटतंय पाणी. हाय हा हाय हाय ते बघ ते दिसता उपीळ. हा पण आपलाच चोंडा ना रे मग कुठं? तर मंडळी हे बघा पाणी आणि हे उपीळ लागले बघा. हे बघा हे आहे उपलेटीचं पाणी. हे बघा मस्त एकदम स्वच्छ आहे. वरती तिथं उपलेट लागले हे बघा, तिथून पाणी येतंय. हे बघा हा पण पाणी होत. तर मी दाखवतो तुम्हाला कुठनं पाणी येतंय ते. हे बघा पाणी वरनं येतंय. हे बघा तिथून पाणी येते त्या दगडातनं आणि ह्या साईडनं येते इकडनं. तर असं हे आहे उपलेटीचं पाणी. उपील लागले उपील. हा बघा तेजू भरतोय बघा,
गार आहे पाणी.
गार आहे ना.
हम्म.
तर मंडळी ही गवळण फिरते बा कशी, हे बघा कशी फिरते गवळण. हे बघा नाचते बा कशी ती. थांबा जवळ नाही घेता तुला. हा आता नाच नाच बाई नाच. हे बघा कशी नाचते. आणि हा चतुर बघा कसा बसलाय काठीवर. हे बघा हळूच कॅमेरा घेऊन जाऊ त्याच्या त्याच्या समोर. हा बघा थांब रे, हा पुढे या, पुढे या, अजून पुढे ये जरा. थांबा क्लोज घेता तुला, थांब. वा वा वा. मस्त पाणी वगैरे पिऊन आले, उपलेटीचं पाणी गार गार होतं एकदम मस्त. तोंड वगैरे मस्त धुतलेलं आहे, हात वगैरे मस्त धुतलेत, कारण की मागाशी खाज येत होती ना, तर हात तोंड थोडंसं केस पण धुतलेत. तर चला आता परत आपल्याला कामाला लागायचं आहे, चला.
हा त्याला कसला बी आणि मेला आणि हगेर आणि मुतेरा हा वाटणारे
तर मंडळी इकडे तेजूने आणले आमच्यासाठी जेवण. हे बघा इकडे आमची माणसं बसलेत सगळी.
हो नाही बिघडलं
हगेर आणि मुतेरा बिटा काय
आता थोड्याच वेळात आम्ही जेवून घेऊ. हे बघा मामीने जेवण पाठवलंय.
त्याला
त्याला हा गरमावायचा मोडला असता ना. आग लागू दे कुठल्या घरात.
शेतावरती जेवायची मजा काय औरच असते. हे बघा आई आता जेवण काढते. हा भात बघ,
बघ आधी किती वेळ आता कोण एवढा खाणार आहे.
हा सहा माणसांचं जेवण दिलं नाही. हा
ओला असेल तुझा. होय
मग किरवण्याकडे पण असेल ना भात.
तर आम्ही आजच आलेला आहे इथं सांगता आता काय बरं राहील काय पोर
वासरू आहे तिथं जोडाला.
बांधून भरणार आहे.
नाही ते गरम गरम आहे ना, ठेव खाली.
मामासला येऊ दे.
हा घे त्यांना, त्यांना देस.
माशी तीन वाजले, आत्ता वाजले. आता मी अडीच वाजता निघालो.
जेवणाचा काय फोटो
घे बाबूला देस नी तरीच घ्या.
तर मंडळी हे बघा मस्त डाळ भात भाजी परत लोणचं. हे बघा आता जेवतोय, या तुम्ही पण जेवायला.
पापड घे.
ते बा ते आईसला देत पोरा.
दे इकडे.
ते भाजी देत नाही.
घेतला मी.
आला कधी सकाळी?
हो
हे पोरगा मग आता ती
तिकडे बाहेर असं आहे.
होय काय?
माझी पण आता पोर हा सराई होईपर्यंत नाही घोटाळा केला तर बरा होईल बाय. म्हणजे.
तर मंडळी छान असं जेवण झालेलं आहे, मस्त एकदम शेतावरती जेवलेलं आता. मस्त मामीने डाळ भात भाजी पापड परत लोणचं, मस्त भारी जेवण होतं. तर जेवलं आताच आणि थोडासा आराम करायचा, मग नंतर परत आपल्याला भात घेऊन जायचा आहे खाली, तो परत भात झोडायचा आहे. चला पुढे बघू आपण व्हिडिओमध्ये. तर मंडळीकडे हे पेंडी बांधतायत बघा, हे बघा, हे बघा, आणि पेंडी बांधायची टेक्निक असते. हे बघा पप्पा आमचे बांधतायत, म्हणजे जो तुमची लय तारीफ करत होते, तर खूप मेहनत करतात, कशी ग- चिबूड काकड्या ग पिकवतात, पडवळ पडवळ बघूनच हे झाली, मग पडवळ खूप लागलेली ना.
हम्म? भारी दाखवले.
मग हे बघा, हे पप्पा पेंडी बांधतायत बघा. आता मग हे घेऊन आपल्याला जायचं आहे खाली, आणि ही मंडळी हे घेऊन जायचं आहे आपल्याला खाली आणि परत झोडायचं आहे. हे बघा, हे मामा कवळून देतोय, कवळून देतोय मामा. हे बघा.
आमच्याशी माणसं कमी आहेत ना. असा
तर मंडळी आपण पण प्रयत्न करून बघूया बांधता येते काय, पप्पा सांगतायत. हे बघा, तर बघूया प्रयत्न करून.
डबल आला पाहिजे. हम्म. हो, इकडं बघ कॅमेऱ्याकडं.
फर्स्ट टाइम हा बांधली <laughs> हे ना. तर मंडळी इकडे मामा ओझी बांधतोय बघा. आता हे घेऊन जायचं आपल्याला खाली, याची ओझी बांधतोय मामा इकडे बघा. मी आणि तेजू घेऊन जाणार आहोत. हे बघा, ही ओझी घेऊन आपल्याला जायचं आहे. मगाशी आपण भात जोडला तिथे. वजा बघा केवढा आहे. हे बघा, किती पेंडे असतील रे? झाल्या दहा बारा, जास्त आहेत.
तर मंडळी घेऊन चाललोय खाली. हे बघा, हे ओझं आहे माझ्या डोक्यावरती, दिसतंय तुम्हाला? हे बघा. तर मंडळी पटापट पटापट घेऊन जातोय आम्ही. हे बघा, आता ते थोडंसंच राहिलंय. हे बघा, हे ती आता दुसरं, हे आता आम्ही दुसरी खेप घेऊन जातोय. इकडे जे बांधले ते घेऊन गेलं, आता ही दुसरी, या चार खेपत जाईल मला वाटतं. हा चला. तर मंडळी आतापर्यंत दोन ओझे आणून झालेले आहेत मी आणि तेजूने. तर अजून आहे वरती, तो पण आणायचा आहे. चला. तर मंडळी पुढे तेजू, तेजूने ओझं घेतले बघा.